बारामतीत congress पदाधिकाऱ्याचा झळकला अनोखा बॅनर. एकच निर्धार, congress पक्षाचाच आमदार, या बॅनरची बारामती शहरात जोरदार चर्चा सुरू. या बॅनरमुळे महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता. गेल्या अनेक दिवसांपासून baramatividhansabha मतदारसंघामध्ये काँग्रेसचाच आमदार असावा अशी भूमिका congress कार्यकर्त्यांकडून मांडली जाते. या आशयावर या ठिकाणी आज बारामतीमध्ये एक वेगळा बॅनर लागला आणि या बॅनरवर भावी पंतप्रधान म्हणून rahulgandhi यांचा उल्लेख तर भावी मुख्यमंत्री म्हणून nanapatole यांचा उल्लेख दिसला. प्रामुख्यानं या बॅनरचं आकर्षण ठरत आहे तर महाराष्ट्राच्या पहिल्या भावी मुख्यमंत्री म्हणून varshagaikwad यांचा उल्लेख तर भावी गृहमंत्री म्हणून ravindradhangekar यांचा उल्लेख. एकंदरीतच या बॅनरबाजीमुळे congress पक्षश्रेष्ठी नेमका काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. याच प्रसंगी बारामती तालुका सरचिटणीस nileshgajarmal यांचीही प्रतिक्रिया बघूया. nileshgajarmal काय म्हणतायत.
ही खरं तर मागणी आमच्या congress पक्षाच्या मतदारदात्याची, सर्वसामान्यांची मागणी आहे. माझी आमच्या पक्षश्रेष्ठींना आदरणीय राहुलजी गांधी, आदरणीय नानाभाऊ पटोले यांना माझी एक विनंती आहे की त्यांनी बारामती मतदारसंघामध्ये congress पक्षाचाच उमेदवार द्यावा, जेणेकरून ह्या ठिकाणी सर्वसामान्यांचा विकास होईल. त्याच्यासाठी ह्या मागणीवरती आम्ही ठामपणे ह्या ठिकाणी मागणी करणार आहोत.
काय इथून पुढची काय तुमची दिशा असणार आहे?
इथून पुढची आमची दिशा एकच असणार आहे की या ठिकाणी congress पक्षाचाच उमेदवार मिळावा आणि तोच ह्या ठिकाणी निवडून येणार, ह्याची आम्हाला 100% गॅरंटी आहे.